नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित navratriचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ. प्रिया राजेंद्र माळी आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज दिनांक 26 सप्टेंबर 2025. आज शारदीय नवरात्रीचा पाचवा दिवस. देवी दुर्गा मातेची आज सर्वत्र स्कंदमाता या रूपामध्ये पूजन केले जाते. आजचा शुभ रंग आहे हिरवा. हिरवा रंग हा चैतन्य, सुसंवाद, प्रजनन, नवनिर्मितीचे प्रतीक मानला जातो. या रंगावर आज मी माझ्या आठोळी आपल्यासमोर सादर करते. स्कंदमाता रूप पाचवे, हरित चैतन्याने सजलेले. स्कंदमाता रूप पाचवे, हरित चैतन्याने सजलेले, वात्सल्याची माता सृष्टी, नवजीवन अंगी खुललेले, नवजीवन अंगी खुललेले. नेसून हिरवा शालू, बालकार्तिकेय मांडीवर, कमल आसने देवी माता, तेज झळकते भाळावर, तेज झळकते भाळावर. धन्यवाद. आपणा सर्वांस माझा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.